फ्रेंड्स, मी Priyanka Survase माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आणि मी चालले महिनाभराचा किराणा भरायला डीमार्टला. मुली गेलेत स्कूलला आणि पावसाचं वातावरण पण आहे बघा. आणि मग जाऊन येतो. आणि हे जे महिन्याभराचे जे जे वस्तू लागणार ते ह्याच्यामध्ये लिहून ठेवले, का तर नंतर आठवणीत राहत नाही ना, त्याच्यामुळे जे महिनाभराचं आहे ते व्यवस्थित आपलं लिहून ठेवलं की आणता येते एक एक वस्तू. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. आम्ही निघतोय जाण्यासाठी. फायनली पोचलोय डीमार्टला. घेऊ आता काय ते. स्वराचे पप्पा गेलेले आहेत कपडे घ्यायला. इकडं पण फिश हळू हळू हळू. लेडीजचे टॉप पाहू शकता तुम्ही, किती सुंदर सुंदर आहेत. ब्लॅक हा वाला हे थ्री नाईन्टी नाईन. इथे आहे बेडशीटचं वगैरे हे सगळं बघते मी. मी घेते चीज आता. चीज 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 घे घे काहीतरी. फायनली पूर्ण कंप्लीट केलेला आहे बाजार. जस्ट घरी येऊन पोचलोय आता. आणि पाऊस काय नव्हता, थोडा थोडा पडायला लागलेला, त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच आम्ही घरी येऊन पोचलो. आली की आमच्या बघा टीव्ही लगे ऑन.
केव्हाचेच घरी आलेलो होतो, जेवलो. म्हणलं काय काय आणलंय ते तुमच्याबरोबर शेअर करावं. एक दोन तीन तीन बॅग्स नेलत्या. मग एक एक शेअर करते तुमच्यासोबत काय काय घेतले. हे महिनाभराचं राशन हे होतं. मखाना आणि हे गेट्सचे घेतले. गेट्सचे नाही, दुसरेच आहेत. गुलाबजामुन महाउत्सव पॅक गुलाबजामुन हे एक पॅकेट घेतलं. आणि हे मिस्टरांनी रुमाल घेतलेत. मुलींसाठी पेन्सिल, सांबर मसाला आणि आम्ही मेडमिक्स वापरतो. गूळ, कोलगेट दंतक्रांतीच वापरतो आणि Himalaya face wash, Pond's powder, Dantkanti दोन घेतले. आणि हे चॉकलेटचं फॉग परफ्यूम आणि मॅगीचे. मी मॅगी कधी तरच देते मुलींना, असं महिन्याभरातून त्यांना दिलं जातं. आणि किती दोन चार आणले पॅकेट, जास्त नाही देत मी. विमचे भांड्याचे साबण, पापड आणले थोडं. आणि हे चणे, पनीर मक्खनवाला मसाला छान आहे. आणि पितांबरी जास्त देव नाहीत माझ्याकडे घासायचे, दोन तीनच असतील, पण आरती वगैरे घंटी हे त्याच्यासाठी मी आणले. बरेच दिवस जातं हे पॅकेट मला. आणि मोहरी, मोहरी माझ्या लक्षात राहत नाही, पण मी लिहून घेतलेलं सगळं साहित्य म्हणून आणले. आणि मागच्या वेळेस मिस्टरांना मोहरी सांगितली आणि त्यांनी जिरं घेऊन आले आणि दोन पॅक पॅकेट एक्स्ट्रा जिऱ्याचं झाले. त्याच्यामुळं म्हणलं आता लिहून घेतलेलं बरं. आणि मी हे फेसवॉश घेतलेलं आहे. आणि सगळ्यात त्रास दिला, डोके दुखायला लागले, त्याच्यावर रामबाण उपाय म्हणून ही एक ॲडेक्स. पाय कंबर दुखाय सगळ्यांनाच यूज करते मी.
आणि हे कपड्याचे साबण. हे आता दुसरे आहे, हे लादीसाठी आणलेले. आणि हे न्यूट्रेला चपातीसोबत मुलं खातात. आणि जेमिनी तेल, ओडोनिल, शेंगदाणे, हार्पिक, पोहे, मटकी, तांदूळ. तांदूळ मी कुठला वापरते, बासमती आहे हे तांदूळ. आणि पिझ्झा बेस घेऊन आले, ट्राय करू म्हणलं. आणि आता ही दुसरी बॅग, ब्रेड. आणि हे त्यांनी फरसाण वगैरे घेऊन आले, मिक्स फरसाण आहे, शेजवान चटणी. आणि गिट्सचे मी हे ढोकळ्याचं आणले, फर्स्ट टाइम आणले, बघू म्हणलं कसं होतं ट्राय करून. बिस्किट्स. आणि हे देवासाठी तेल एक वेगळं मी यूज करते. निरमा, खजूर आणि धूपकांडे आणलेले आहे मी. चीज, उडदाची डाळ, कम्फर्ट. गे मागच्या वेळेस मी पिंक घेतलेला आहे, पिंकपेक्षा हे बरं वाटतं कारण ह्याचा वास पण छान बरेच दिवस राहतो. पॅराशूट, अशा प्रकारे एवढा असा किराणा महिनाभराचा. तरी काय काय वस्तू ह्याच्या अगोदरच महिन्याच्या संपून जातात, त्या आणावंच लागत असते. असा होता आजचा डे. मुलं स्कूलला गेल्यानंतर आम्ही आता ओरडतेत, मुलं आले की घेऊन गेले नाहीत आम्हाला म्हणून डीमार्टला. चिव मात्र ओरडणार, कारण चिवला नेहमी घेऊन जातो ना आम्ही, आज तिला नाही आहे त्याच्यामुळं ती जरा ओरडेल मला काय घेऊन गेले नाही. माऊचं काय नसतं, माऊ जावा म्हणते काय पण करा तुम्ही, तिचं काय एवढं नसतं, पण चिवचं मात्र असते. आता आल्यानंतर हे बघून ड्रामा करणार काहीतरी. चला मग, असा होता माझा पूर्ण दिवस. आणि स्वयंपाक वगैरे सकाळी मी उशिराच उठलेले, जरा साडेसातला उठलेले, आणि मुले जातात सव्वा बारापर्यंत, दोघी पण जातात. म्हणलं आता एवढ्या लवकर होते का नाही, पण पूर्ण ऑल आवरून झालेलं होतं माझं स्वयंपाक वगैरे, भांडी, देवपूजा, मुलींना नाश्ता जेवण देऊन त्यांचं पूर्ण झालेलं होतं मी. आणि मग एकच्या नंतर आम्ही डीमार्टला गेलो निवांत झाल्यानंतर. मग कसं निवांत मुली पण गेल्यानंतर आणि सगळं घरातून आवरल्यानंतर बरं वाटतं, नाही बाहेरून फिरून आल्यानंतर मला तर अजिबात काय करावं असं वाटत नाही, का तर बाहेरूनच थकून आलेला असतो आणि ते घरी राडा असले की मग तर काय नाही, ते बघूनच नकोच वाटतं. त्याच्यामुळं मी सकाळीच मुली जायच्या अगोदरच सगळं भांडे वगैरे आवरून, कधीतरी लादी राहते मग ती दिवसभरात काय आपण कधी पण करू शकतो ना, त्याचं काय एवढं नाही, पण सकाळ सकाळी ह्या पूर्ण गोष्टी आवरून टाकत असते, का तर नंतर त्रास नको. ठेवलं तरी आपल्यालाच करायचं, नाही ठेवलं तरी आपल्यालाच करायचं, त्यामुळे सगळं आवरून जायचं. चला तर मग मी व्हिडिओला इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काही जण व्हिडिओ बघतात, लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत, त्याच्यामुळं I request की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.